नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? काल ईडन गार्डनची पार्श्वभूमी ठेवून मी कालचा रिपोर्ट सादर केलेला होता. आज मी मैदानाची पार्श्वभूमी ठेवतोय, कारण खरं मन हे मैदानामध्येच रमतं. मग ते पुण्यातलं मैदान असू देत किंवा आझाद मैदान किंवा क्रॉस मैदान मुंबईतलं असू देत किंवा कलकत्त्यामध्ये ज्याला खरंच फक्त मैदान म्हणलं जातं तिथे, कारण मागं एका क्लबचा सरावसुद्धा चालू आहे. यांची मनीषा आहे, यांच्या मनातली इच्छा आहे की रस्ता क्रॉस करून ईडन गार्डनवरती जावं. त्यामुळे अशा सुंदर वातावरणामध्ये पहिल्या कसोटी सामन्याचा प्रिव्ह्यू मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Bharat विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी सामना म्हणल्यानंतर पूर्वी तेवढं तोंडाला पाणी सुटायचं नाही, कारण परदेशी संघ जेव्हा भारतामध्ये यायचा तेव्हा फिरकी समोर अक्षरशः नांगी टाकायचा. कसोटी सामने दोन दोन अडीच अडीच दिवसात संपलेले मी पाहिलेले आहेत. अगदी शेवटचा 6 वर्षापूर्वी झालेला कलकत्त्याच्या ईडन गार्डनवरचा सामना मला विसरता येणार नाही, पेक्षा मला विसरावासाच वाटतो, कारण पहिला पिंक बॉल टेस्ट मॅच, पहिली day and night test match ही सौरव गांगुलीनी मोठ्या उत्साहाने ईडन गार्डनवरती भरवलेली होती. भारत विरुद्ध बांगलादेश. तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 दिवसाचा खेळ संपूर्ण झाला, तिसऱ्या दिवशी सकाळी लंच टाईमच्या अगोदर कसोटी सामना संपलेला होता. परिस्थिती आता तशी नाही आहे, कारण दक्षिण आफ्रिकेचा संघ हा जगज्जेता संघ बनून भारतामध्ये आलेला आहे. पाकिस्तानमध्ये 1-1 बरोबरी करून आलेला आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची गदा हातात घेऊन आलेला आहे आणि ते उगाच नाही आहे, <coughs> कारण टेंबा बहुमाच्या संघामध्ये दम आहे असं मी कालच्या रिपोर्टमध्येही तुम्हाला सांगितलेलं होतं. प्रिव्ह्यूमध्ये सुद्धा मला तेच परत सांगावं असं वाटतं. चांगली बॅटिंग असणं, चांगले सलामीचे फलंदाज असणं आणि याच्यामध्ये एडन मार्करमसारखा खेळाडू आहे की जो खेळाडूंनी भारतीय संघाला तर त्रास दिलेलाच आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये प्रचंड दडपणाखाली त्यांनी केलेलं शतक मला विसरता जसं येत नाही, तसंच केपटाऊनच्या अत्यंत डेंजरस विकेटवरती भारताविरुद्ध त्यांनी रन बॉलच्या हिशोबाने जे शतक केलं होतं कसोटी सामन्यामध्ये, तेही मला विसरता येणार नाही. स्वतः टेंबा बहुमाची निर्भत्सना झालेली होती की हा वशिल्याचा नाही, हा कोटा सिस्टीमचा खेळाडू आहे. परिस्थिती आता बदललेली आहे. त्याचं कारण सुरुवात त्यांनी भले कोटा सिस्टीमचा खेळाडू म्हणून आलेला असेल, दक्षिण आफ्रिकन संघामध्ये 3 खेळाडूंना जे काय म्हणतात त्याला वर्णाच्या दृष्टीने वेगळे आहेत त्यांना संघामध्ये खेळणं कंपल्सरी आहे. परंतु आत्ताच्या घडीला जे खेळाडू तशा कॅटेगरीमध्ये संघात खेळतायत ते केवळ त्यांचा वर्ण वेगळा आहे म्हणून नाही आहे, तर त्यांच्या खेळामध्ये ताकद आहे, त्यांच्या क्रिकेटमध्ये क्षमता आहे म्हणून ते संघात खेळतायत. टेंबा बहुमाला कॅप्टन केलं तेव्हा बऱ्याचशा जणांनी नाकं मुरडली होती. आता परिस्थिती बदललेली आहे, कारण तो एक जगातला चांगला प्रभावी कॅप्टन जसा आहे तसाच तो उत्तम बॅट्समनसुद्धा आहे. संघामध्ये त्याला मान आहे, एक प्रकारचा आदर आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती दक्षिण आफ्रिकेचा संघ भारताच्या दौऱ्यावरती आलेला आहे. बऱ्याचशा जणांचं आज माझे जे वाचक आहेत, यूट्यूब बघणारे आहेत, त्यांनी मत नोंदवलेलं आहे की 2 कसोटी सामने नाही पाहिजे. मी पूर्णपणे तुमच्या मताशी सहमत आहे, कारण भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका सुंदर 2 संघांमध्ये टेस्ट सिरीज 2 टेस्टची कशी असू शकते, मला तरी हे पटलेलं नाही आहे. कमीत कमी 3 कसोटी सामने असायला पाहिजे होते, असं जे तुमचं मत आहे त्या मताशी मी सहमत आहे. त्यामुळे एकीकडे एडन मार्करम आहे, दुसरीकडे जोर्जी आहे, ज्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये स्पिनला चांगला खेळू शकतो हे प्रूव्ह केलेलं आहे. इवन पाकिस्तानमध्ये त्यांनी शतक केलेलं आहे. ट्रिस्टन स्टब्स आहे आणि असे बरेच खेळाडू आहे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जसे भारतीय संघात अष्टपैलू खेळाडू आहेत तसेच दक्षिण आफ्रिकन संघात आहे. जसा रिषभ पंत चांगला विकेटकीपर बॅट्समन आहे तसाच वेरियन जो आहे तो सुद्धा चांगला विकेटकीपर बॅट्समन आहे. आणि हे म्हणत असताना रायन रिकल्टनला विकेटकिपिंग करायची संधी मिळणार नाही असं समजतंय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असताना स्पष्ट जाणवतं की फलंदाजी मजबूत आहे, अष्टपैलू खेळाडू मजबूत आहे, कंगिसो रबाडासारखा जबरदस्त फास्ट बॉलर आहे, वर्ल्ड क्लास फास्ट बॉलर आहे. जसा आपल्याकडे बुमरा आहे तसा सिराज आहे, तसंच मला वाटतं केजी रबाडा, ज्याला केजी कौतुकाने किंवा निकनेम म्हणलं जातं, तो कगिसो रबाडा हा जबरदस्त फास्ट बॉलर आहे. आणि एक अजून गोष्ट तुम्हाला सांगतो, बाकी मैदानांच्या तुलनेमध्ये ईडन गार्डनवरती फास्ट बॉलरला मदत मिळते. त्याचं कारण हे स्टेडियम काहीसं भव्य जरी असलं तरी ओपन आहे आणि पॅव्हलियनच्या समोरच्या बाजूनी संध्याकाळच्या वेळेला वाऱ्याचा एक टिपिकल झोत यायला लागतो, त्यामुळे रिव्हर्स स्विंग व्हायला लागतो. या गोष्टीसुद्धा विसरता येणार नाही. इथे 4-4:30ला अंधार पडायला लागतो, हे सुद्धा विसरता येणार नाही. त्यामुळे फिरकीकडे आपण एक नजर ठेवूया, परंतु फास्ट बॉलरला इथं संधी नाही आहे असं अजिबात मनात आणू नका. त्यामुळे दोन्ही संघांमध्ये कमीत कमी 2-2 फास्ट बॉलर असतील हे अगदी गॅरंटेड आहे. आता त्यांच्या फिरकीबद्दल बोलायला लागेल, कारण मुथुस्वामी असू देत किंवा म्हणजे केशव महाराज असू देत, त्यांचा ऑफ स्पिनर तिसरा असू देत, कदाचित 2 फास्ट बॉलर आणि 3 स्पिनर असं जसं भारतीय संघाचं जडणघडण असेल तसंच ते जडणघडण साऊथ आफ्रिकेचं झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्याचं कारण या तिन्ही साऊथ आफ्रिकन स्पिनरमध्ये विविधता आहे. पाकिस्तानमध्ये खेळून आल्याने आत्मविश्वास त्यांच्याबरोबर आहे आणि केशव महाराज हा चांगला अनुभवी बॉलर आहे. इवन त्यांचा ऑफ स्पिनर आहे हा सुद्धा वयाने कमी नाही आहे, तो अनुभवी बॉलर आहे. मुथुस्वामी जो आहे तो सुद्धा गेल्या काही दिवसामध्ये मस्तपैकी नावारूपाला आलेला आहे. त्यामुळे 2 फास्ट बॉलर, 3 स्पिनर असे दोन्ही संघात दिसले तर आश्चर्य वाटणार नाही. आता थोडंसं भारतीय संघाबद्दल बोलतो. भारतीय संघ मला वाटतं सेटल्ड आहे आणि त्यातनंही आता पहिले 5 बॅट्समन हे तुम्हाला सगळ्यांना माहिती की KL Rahul, Jaiswal आणि 3 नंबरला साई सुदर्शन, 4 नंबरला गिल, 5 नंबरला पंत, 6 नंबरला जुरेल खेळ आणि त्याच्यानंतर 7, 8, 9, 10, 11 हे अष्टपैलू खेळाडू आणि फास्ट बॉलर असं ते कॉम्बिनेशन असेल. याच्यामध्ये जडेजा हा world class, absolutely world class अष्टपैलू खेळाडू आहे. बॅटिंगची त्याची ताकद, सातत्य हे गेल्या काही वर्षांमध्ये तोंडात बोट घालणारं राहिलेलं आहे. त्याचबरोबर वॉशिंग्टन सुंदरनी मिळालेल्या संधीचं सोनं केलेलं आहे. टेंबा बवुमाच्या मते कुलदीप यादवचा अजून अंदाज लागत नाही आहे. म्हणजे काय, हा एक वेगळा बॉलर आहे, चायनामन ज्याला बॉलर म्हणतो, लेफ्ट आर्म चायनामन बॉलर म्हणजे लेफ्ट आर्म लेग स्पिनर आणि गुगली बॉलर आहे. त्यामुळे या विकेटवरती काही जणांनी अशी अटकल लावली आहे की कदाचित अक्षर पटेलला खेळवलं जाईल. मला तसं वाटत नाही, कारण कुलदीप हा एक्स फॅक्टर आहे आणि मॅच विनर आहे. गेल्या सामन्यामध्ये सुद्धा म्हणजे दिल्लीच्या कसोटी सामन्यामध्ये सुद्धा त्यांनी धमाकेदार बॉलिंग केलेली होती, त्यामुळे त्याला काढतील असं मला अजिबात वाटत नाही. आणि त्याचबरोबर बुमरा आणि सिराज हे सुद्धा खेळतील. आकाशदीप हा लोकल बॉय आहे, पण मला वाटतं 3 फास्ट बॉलर खेळवले जाणार नाही, 3 स्पिनर 2 फास्ट बॉलर अशा दृष्टीने भारतीय संघ उतरेल. आणि याच्यामध्ये मला वाटतं फलंदाजांवरती एक वेगळ्या प्रकारचं दडपण असणार आहे. ते दडपण दोन्ही संघांवरती असणार आहे. त्याचं कारण असं आहे, पहिल्या इनिंगचा खेळ हा खूप महत्त्वाचा होत चाललेला आहे. खास करून जेव्हा खेळपट्टी ही फिरकीला साथ देणारी नंतर होत जाणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या ग्राउंडवरती तुम्हाला खूप मोठी धावसंख्या बघायला मिळणार नाही आहे. त्यामुळे टेंबा बवुमानी फार छान सांगितलं. तो म्हणला, मला पूर्णपणे कल्पना आहे की न्यूझीलंड संघाने भारतात येऊन भारताला हरवण्याचा पराक्रम करून दाखवला, म्हणून मला जेव्हा संधी मिळाली, केन विल्यमसन न्यूझीलंडचा कप्तान मला भेटला, तेव्हा हळूच कडेला घेऊन मी त्याला विचारलं, बाबा रे तुम्ही काय केलं मला माहीत नाही, पण त्यांनी मला जास्त काही डिटेल्स दिला नाहीत, फक्त डोळा मारून एवढंच म्हणाला, नाणेफेक जिंकण्याची करामत करून दाखव, मग तुला बऱ्याच काही गोष्टी म्हणतील. म्हणजे मुद्दा एवढाच आहे की खेळपट्टीकडे बघता या सामन्याच्या नाणेफेकीला महत्त्व असणार आहे. पहिली बॅटिंग नाणेफेक जिंकणारा कप्तान करेल हे सांगण्याकरता लेलेंची गरज नाही, कारण हे विकेटच तसं असणार आहे. खेळपट्टीकडनं तुम्हाला पहिल्या इनिंगमध्ये फलंदाजांना जेवढी मदत मिळेल तेवढीच आव्हानं ही दुसऱ्या इनिंगमध्ये वाढत जाणार आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार करता दोन्ही संघाचे कॅप्टन टेंबा बवुमांनी तर हसत हसत सांगूनच टाकलं, जेवढा मी फलंदाजीचा सराव करतोय तेवढाच मी नाणेफेकीचा करतोय. आणि मी तर म्हणतो देवा रे देवा, शुभमन गिल आणि नाणेफेक हे अत्यंत विळ्या भोपळ्याचं नातं आहे. गेल्या कित्येक सामन्यांमध्ये टेस्ट क्रिकेट खेळत असताना त्याला नाणेफेक जिंकायला म्हणजे खूप वेळा तो नाणेफेक हरलेला आहे. इंग्लंडमध्ये तर सगळ्याच हरलेला आहे. त्यामुळे या ग्राउंडवरती मला वाटतं नाणेफेकीचं महत्त्व अजून वाढणार आहे, कारण हे खेळपट्टी जी आहे ती मला वाटतं पहिल्या दिवशीपासून कदाचित तेवढी वळणार नाही, पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळपासून वळायला लागेल. फास्ट बॉलरचा सुद्धा बोलबाला इथं राहणार आहे. त्यामुळे पहिल्या इनिंगचं महत्त्व आहे, नाणेफेक जिंकण्याचं महत्त्व आहे, पहिली फलंदाजी करण्याचं महत्त्व आहे. आणि दुर्दैवाने जर का नाणेफेक हरली तरी पहिला डाव लवकर संपवून तुम्हाला पहिल्या डाव्यामधल्या धावसंख्येकडे नीट लक्ष द्यायला लागणार आहे. या सगळ्या गोष्टी ईडन गार्डनच्या बाहेर उभं राहून, मैदानात उभं राहून तुम्हाला सांगताना खूप आनंद होतोय, कारण एक वेगळी क्लिप मी करणार आहे. ती क्लिप अशा करताय की हे जे मैदान आहे ईडन गार्डन, ऐतिहासिक नुसतं मैदान नाही आहे, शहराच्या मध्यभागी नाही आहे, तर माझ्या खूप आठवणी आहेत या मैदानाबाबतच्या, त्याही तुमच्याशी शेअर करणार आहे, त्या वेगळ्या क्लिपमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे प्रिव्ह्यूमध्ये मी काही मुद्दे मांडले, नाणेफेकीचं महत्त्व सांगितलं, खेळपट्टी ही फलंदाजीला आणि फास्ट बॉलिंगला पहिले एखादा दिवस पोषक असेल, नंतर ती स्पिन फ्रेंडली होत जाणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. कुलदीप यादवला बाहेर काढतील, अक्षर पटेलला खेळवतील असं मला वाटत नाही. जुरेल खेळायची शक्यता नाही, जुरेल खेळणार आहे असं दिसतंय. रिषभ पंतचं एका अर्थाने दुखापतीतनं सावरूनचं पुनरागमन आहे. आणि त्याचबरोबर परत एकदा सांगावं असं वाटतं, दक्षिण आफ्रिकेचा संघ कमजोर तर लांबच राहिलं, तुल्यबळ संघ आहे. फास्ट बॉलर्स, स्पिनर्स, चांगले बॅट्समन, भारतात खेळायचा अनुभव आणि त्याचबरोबर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची गदा, जिंकण्याची गदा ते बरोबर घेऊन आलेले आहेत. म्हणून हा संघ अजिबात खेळायला सोपा नाही. मोठं आव्हान जेवढं दक्षिण आफ्रिकन संघापुढे आहे भारतात येऊन जिंकायचं, तेवढंच ते भारतीय संघासमोर सुद्धा आहे. कारण दक्षिण आफ्रिकेला जर का हरवता आलं, 2-0 हरवता आलं इथला आणि गुवाहाटीचा सामना जिंकता आला, तर भारतीय संघाला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळण्याच्या दृष्टीने ठोस पावलं उचलता येतील. माझे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडले. तुमचे मुद्दे काय आहेत? तुम्हाला नाणेफेकीचं महत्त्व वाटतं का? तुम्हाला वाटतं का की कुलदीपलाच खेळवलं पाहिजे का? तुमचं काही वेगळं मत आहे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. Bye bye.